Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांना एसटी पास थेट शाळेत, पाच लाख एकवीस हजार विद्यार्थ्यांना लाभ. परिवहन विभागाच्या अभिनव उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये सोळा जूनपासून सुरू झालेल्या नव्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांसाठी परिवहन विभागाच्या एसटी पास थेट शाळेत या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. केवळ पंधरा दिवसांतच म्हणजे सोळा ते तीस जून दरम्यान तब्बल पाच लाख एकवीस हजार तीनशे चोपन्न विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेत जाऊन थेट एसटी पास वितरित करण्यात येत आहेत. यामध्ये एक लाख एकसष्ट हजार दोनशे चार विद्यार्थ्यांना सवलतीच्या दराने पास मिळाले, तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत तीन लाख साठ हजार एकशे पन्नास विद्यार्थिनींना मोफत पास वाटप करण्यात आले. पूर्वी विद्यार्थ्यांना एसटी आगारात जाऊन रांगेत उभे राहावे लागत होते. आता शाळांनी पाठवलेल्या यादीनुसार एसटी कर्मचाऱ्यांकडून थेट शाळेतच पास वितरित होत आहेत. याशिवाय शालेय बस फेऱ्या कोणत्याही परिस्थितीत रद्द होऊ नयेत, अशा स्पष्ट सूचना सरनाईक यांनी एसटी अधिकाऱ्यांना दिल्या. विशेषतः आदिवासी व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.